सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खोपोली बेलदार समाजाच्या एकतेचा आणि खेळातील जोशाचा शानदार आविष्कार खोपोली येथे पाहायला मिळाला. बेलदार समाज आयोजित बेलदार चषक 2025 ही भव्य ओव्हरआर्म टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा शनिवार दिनांक 26 एप्रिल व रविवार दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी पंत पाटणकर मैदान, खोपोली येथे अत्यंत उत्साहात पार पडली. स्पर्धेसाठी प्रवेश फी 6000 रुपये ठेवण्यात आली होती. स्पर्धेच्या विजेत्या संघाला देविदास संभाजी चव्हाण आणि वीरेंद्र मधुकर जाधव यांच्या सौजन्याने 61,000 रुपयांचे प्रथम पारितोषिक देण्यात आले. द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये, तृतीयसाठी 21,000 रुपये आणि चतुर्थ क्रमांकासाठी 11,000 रुपयांची रोख पारितोषिके दिली गेली. त्याचबरोबर man of the series Sachin Jadhav यांना तसेच उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाज पुरस्कार देण्यात आले. प्रत्येक सामन्यानंतर मॅन ऑफ the match पुरस्कारही जाहीर करण्यात आले. स्पर्धेदरम्यान अन्नदानाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर प्रतीक साळुंके, दादा मोहिते, किरण चव्हाण यांच्यासह अनेकांनी अन्नदानात सहभाग घेतला. यूट्यूब लाईव्हचे सौजन्य संतोष चव्हाण यांचे होते, तर डीजे व्यवस्थापन अक्षय साळुंके यांनी केले. सर्व चषक महेश मोहिते यांच्या सौजन्याने देण्यात आले. स्पर्धेबाबत समाजातील प्रमुख व्यक्तींनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या. प्रभाकर मोहिते म्हणाले आहेत की या स्पर्धेमुळे संपूर्ण बेलदार समाज एकत्र आलाय. अशोक पवार म्हणाले आहेत, सामने अत्यंत आनंदाने पार पडले. संघ मालक धनाजी पवार यांनी सांगितले आहे की आयोजन अतिशय उत्तम व पारदर्शक झाले. ओमकार चव्हाण यांनी पुढील वर्षी डे नाईट सामन्याचे भव्य आयोजन करण्याची घोषणाही केली आहे.
वीरेंद्र मधुकर जाधव, राहणारा भिवंडी. हे स्पर्धा खोपोलीमध्ये झालेले. अशोक पवार, अक्षय साळुंके आणि ओमकार चव्हाण यांनी ही स्पर्धा भरवलेली होती. याच्यात पहिला स्पर्धाचा पारितोषिक गोष्ट होतं 61,000, दुसरं होतं 31,000, तिसरं होतं 21,000, चौथं होतं 11,000. पहिलं बक्षीसला सातारा हे निसराळे या संघाला पहिलं 61,000 दिलेलं आहे. दुसरं बक्षीस हा आयरे गाव सातारा, तिसरं बक्षीस हा गेलेले गुजरात संघ आणि चौथं बक्षीस हा दिलेलं आहे खातगुण. हा समाज आपण समाजाची हे जे ठेवतो क्रिकेटचं हे असोसिएशन, याच्यामध्ये कमिटीने खूप साथ दिली आणि याच्यामध्ये आमचा समाज एकत्र येतो. त्याच्यामुळं ही सगळे आम्ही छोटे मोठे क्रिकेट असे असोसिएशन आम्ही स्पर्धा करत असतो.
माझं नाव आहे प्रभाकर गणपत मोहिते. मी वेळात वेळात करून इथं आलेलं आहे. मला अभिमान आहे की बेलदार चषक 2025 त्या अशोक पवार यांची जे बेलदार समाज जे आहेत त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. मला अभिमान आहे, कारण सर्व समाज हा एकत्र यावा या खेळाच्या निमित्ताने म्हणून हा त्यांनी भरलेला आहे आणि पहिला क्रमांक मारलेला आहे. सातारा राजधानी यांनी हा पहिला चषक घेतलेला आहे. पुढे प्रगती व्हावी, आम्ही त्यांना साथ देऊ.
बेलदार समाज क्रिकेट आज काल 26 तारीख आणि 27 तारीख आम्ही, माझं अशोक पवार नाव आहे आणि आम्ही ओमकार चव्हाण, परत अक्षय साळुंके यांच्या सहयोगाखाली आम्ही या मॅची ठेवल्या होत्या. या 2 दिवस मॅची चालल्या. या 2 दिवसा मॅचींमध्ये आज प्रथम क्रमांक आमचे सातारेवाले यांना, निसराळे यांना भेटलेला आहे आणि तो आमच्या सगळे सगळे कमिटींनी मिळून त्यांना दिलेला आहे. आणि आमचं पहिलं बक्षीस विरू शेठ यांनी दिलं आहे आणि देवीदास चव्हाण यांच्याकडनं हे बक्षीस भेटलेलं आहे. यांचं पण मी सन्मान्य आहे, यांचे आभार आहे.
माझं नाव धनाजी पवार आणि माझ्या संघाचं नाव जानाई राजधानी सातारा जानाई क्रिकेट क्लब निसराळे. प्रथमतः खोपोली खालापूरचे आयोजक आहेत, संयोजक आयोजक, मी त्यांचं पहिलं मनापासून आभार मानतो की त्यांनी अशी ही स्पर्धा भरवून, म्हणजे त्यांनी अशी स्पर्धा चांगली भरवली. आणि तुम्हाला जो संघाची जी आपली विजयाची कामगिरी असते ती कुणाची एका दोघांची असते, अख्ख्या संघाची असते. आणि जे आता शेवटचा एक बॉल होता, जो आयोजकांनी म्हणजे जो निर्णय आपल्या आयोजकांनी आम्हाला दिला ना आणि जो न्याय दिला तो अक्षरशः खरोखर की असा कुठेही म्हणजे तो मला वाटतं आत्तापर्यंत झाला पण नसेल आणि होणार पण नाही. काही तुम्हाला आमच्यावरती मी आता सांगायचं जाधववाडी अशी परिस्थिती झालेली, पण त्यावेळेस म्हणतो की आयोजक कमिटी इतकी स्ट्रॉंग आणि इतकी मजबूत लागते ती मी आज इथं खालापूरमध्ये बघितली पहिल्यांदा. आता म्हणतो प्रत्येक वेळेस कुठे जाऊ तुम्ही, काय झालं की नाही ते असं, त्यामुळे म्हणजे मी तुम्हाला मग हे तुम्हाला प्रत्येक वेळेस आमच्यावरती हा अन्याय झाला होता मग ऐऱ्यामध्ये, पण तुम्हाला आज इथं आम्हाला खरा न्याय भेटला. त्यामुळे तुम्हाला तुम्ही हा खोपोली आणि खालापूर आयोजक कमिटी मी माझ्या व माझ्या संघाकडून मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं खरोखर की त्यांनी असं प्रत्येक वेळेस सामना भरावं की त्यांना मी पुढील वर्षी त्यांना मी शुभेच्छा देतो.
कुठे थांब ना.
आणि माझे दोन शब्द असं.
माझं नाव ओमकार चव्हाण आहे. मी म्हणजे खोपोलीत म्हणजे बेलदार समाजात आमचा क्रिकेटचं प्रमाण खूप जास्त आहे, पण आमच्या खोपोली कर्जत तालुक्यात कधीच सामने झाले नव्हते क्रिकेटचे आमच्या समाजाचे. तर मी आणि माझा मित्र अक्षय सावंत आणि आम्ही आमचे मामा अशोक पवार साहेब आम्ही बसलेलो. त्या दिवशी विचार केला की अरे अख्ख्या आपल्या महाराष्ट्रात समाजात बेलदार समाजाची टुर्नामेंट होते आणि मागची टुर्नामेंट झाली ती गुहागरला, तिथे 1 लाख रुपयाचं पारितोषिक होतं आणि ते तिथे आम्ही बघून आलो. त्यांचं नियोजन वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होतं.
त्यानंतर मग इथे आलो आणि मी विचार केला, फार कमी वेळात आम्ही हा निर्णय घेतला की नाही, आमची समाजाची टुर्नामेंट करायचीच. आणि त्यासाठी मदत आम्हाला देवीदास चव्हाण, जे खालापूरचे DSC कन्स्ट्रक्शनचे मालक आहेत ना, त्यांनी आम्हाला प्रोत्साहित केलं. त्यासाठी परत आमचे भिवंडीचे माझा मित्र आणि भाऊ पण आहे तो वीरू मधुकर जाधव, त्यांचं जाधव मोटर्स म्हणून त्यांचा व्यवसाय आहे भिवंडीमध्ये. त्यांनी पण आम्हाला लगेच एका फोनवर सांगितलं, भाई आम्हाला अशी कमी आहे. तर प्रत्येक ज्या आम्हाला सर्वांनी जी मदत केली ना प्रत्येक व्यक्तीने, त्यांचं मी परत आभार मानतो. आणि जे आम्हाला तुषार धुमाळ सर आहेत, त्यांनी हे आयोजन, हे ग्राउंड सगळं आम्हाला सांगितलं, खेळपट्टी वगैरे सगळं त्यांनी अंपायरपासून सगळं सगळं त्यांनी करून दिलं असेल ते तुषार धुमाळ, श्री गणेश स्पोर्टचे मालक, त्यांनी ही आम्हाला मदत केली आहे. त्याच्या पुढेही आम्ही पुढच्या वर्षी, जसं की आमच्या भावानी सांगितलं की ह्या वर्षी आपण मोठा प्रयत्न करू, तसं पुढच्या वर्षी डे नाईट सामने ठेवून 1,11,111 रुपये हे प्रथम पारितोषिक याच मैदानावर प्रकाश ज्योतात डे नाईट कार्यक्रम होणार आणि याच्या डबल जोशानी होणार.
याच जोशांनी होणार
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.